सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. जय शिवराय. शुभेच्छुक माननीय बबनरावजी नाना घोलप, माजी समाज कल्याण मंत्री, चर्मकार समाज महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष.
जय महाराष्ट्र. आमचं आराध्य राजे शाहू छत्रपती यांची जयंती. ही जयंती म्हणजे उत्सव, सण, दिवाळी, दसरा सर्व काही या जयंतीमध्ये येत आणि म्हणून आमच्या नाशिककरांना खास करून धन्यवाद देईल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारी शिवजयंती साजरी करतात. त्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. नाशिक रोडची शिवजयंती बघण्यासाठी पुण्याहून, मुंबईहून लोक येतात आणि आमचा शिवाजी महाराजांचा गौरव, त्यांचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. दिवसेंदिवस छत्रपती शिवरायांचा इतिहास तळागाळात मुलाबाळापर्यंत पोहोचवण्याचं काम हे मंडळ करत आहेत. या मंडळांना शुभेच्छा दिल्या पाहिजे. गेले तीनशे वर्षापूर्वी छत्रपतींनी ज्या राज्याची निर्मिती केली, रयतेचा राजा म्हणून नाव कमवलं, त्या राजाची जयंती साजरी करताना आम्हाला अभिमान वाटतो. मी नाशिक रोडकरांच्या आणि नाशिककरांच्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.